सुभाष चौधरी.
वीस वर्षापासून पाडळसे प्रकल्प र- रखडलेला आहे आणि याच्यासाठी कोणीही लोकप्रतिनिधी प्रयत्न करताना बिलकुल दिसून येत नाही. स्थानिक भाजपाचे पदाधिकारी तर त्यांच्या त्यांच्या कामात मग्न आहेत. नुसते बोर्ड लावायला ते पुढे येतात, परंतु पाडळशासाठी त्यांनी एक पत्रसुद्धा दिलेलं नाही आणि त्याच्यासाठी प्रयत्न बी केलेला नाही आणि नुसतं लोकांना सांगतात की आम्ही असं केलं तसं केलं.
जल आयोगाची मान्यता.
जल आयोगाची मान्यता मिळाली त्यावेळेस यांचा काहीच संबंध नव्हता. दोन हजार तेरापासून प्रकरण साहेबराव दादांनी त्या ठिकाणी पाठवलेलं होतं आणि एकशे सदोतीसवी मिटिंग झाली आणि फक्त जल आयोगाची मान्यता मिळाली, पैसे निधी मिळाला नाही. तर गिरीश महाजनकडे गेलो आम्ही, तर गिरीश महाजनांनी तेवीसशे कोटी एक ठोक देऊ असं सांगितलं. परंतु ज्यावेळेस जामनेरला आम्ही गेलो तो स्वतः उदय वाघने आमची टिंगल उडवली, हे भीक मागोवाले आलेले आहेत म्हणे, म्हणता आम्ही भीकही मागायला आलेलो आहेत. म्हणजे त्यांना ध- धरणाची पडलेली नाही आहे, त्यांना त्यांच्या भ्रष्टाचाराची पडलेली आहे. याच्यामध्ये काही मिळणार नाही म्हणून याच्याकडे ते लक्ष घालत नाही, हा माझा आरोप आहे.